नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज शनिवार एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. आज सांगली बाजारभावामध्ये हळदीला सर्वात जास्त म्हणजे एकोणीस हजार रुपयाचा भाव मिळालेला आहे मित्रांनो. पण संपूर्ण महाराष्ट्रात सध्या हळदीला काय मिळत आहे बाजारभाव, पहा सविस्तर माहिती शेतकरी मित्रांनो. पण अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच बाजारभावाचे व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे सांगली. राजापुरी हळदीला आवक आलेली आहे एकशे छप्पन क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे अकरा हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चौदा हजार आठशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला एकोणीस हजार सहाशे रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे नांदेडला एकशे पंचावन्न क्विंटलची. कमीत कमी हळदीला दर मिळाला नांदेड या ठिकाणी बारा हजार आठशे पंच्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार सहाशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला आहे तेरा हजार नऊशे दहा रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. हळदीला आवक आलेली आहे हिंगोली या ठिकाणी एक हजार तीनशे दहा क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे बारा हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार तीनशे रुपये क्विंटल, तर जास्तीचा दर मिळाला चौदा हजार तीनशे रुपये क्विंटलचा. पुढील बाजार समिती मुंबई. लोकल हळदीला आवक आलेली आहे अठरा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे अठरा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर वीस हजार सातशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला मुंबई या ठिकाणी हळदीला तेवीस हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे एक हजार चारशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला बारा हजार पन्नास रुपये, सर्वसाधारण दर तेरा हजार पन्नास, तर जास्तीचा दर चौदा हजार पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे सेनगाव. आवक आलेली आहे हळदीला ते वीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार पाचशे रुपये. तर मित्रांनो, असे दररोजचे भाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.